नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. अतिवृष्टी व गारपीटमुळे झालेले नुकसान या बाबतीत जी भरपाई होणार आहे त्या बाबतीतचा जी आर आलेला आहे. तर हा जी आर मध्ये आपण बघणार आहोत तुमच्या खात्यामध्ये ही नुकसान भरपाईची रक्कम कधीपर्यंत पडणार आहे व यासाठी पात्र शेतकरी कोण राहणार आहे, संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आतापर्यंत जर आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसतं तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकतात अतिवृष्टी व गारपीट नुकसान भरपाई जी आर. तर इथं काही अशी जी लिस्ट आहे मित्रांनो, ही तुम्हाला देण्यात येईल व ह्या नुकसान भरपाईची जी महाराष्ट्राची लिस्ट आहे याची पी डी एफची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. आता सर्व शेतकऱ्यांना रक्कम किती भेटणार आहे? आता जिरायत हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये, जे बागायती हेक्टरी आहे सत्तावीस हजार रुपये भेटणार आहे. बहुवार्षिक पिके जर घेत असाल तर तुम्हाला छत्तीस हजार रुपये अशी अमाऊंट भेटणार आहे. तर मित्रांनो, याबाबतमध्ये एक आणखी अपडेट आहे की ही जी नुकसान भरपाई ही दुप्पट पटीने तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. इथे खाती बघू शकतात, अवकाळी पाऊस व गारपीट नुकसान भरपाई जी आर येथं हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये दुप्पट मदत मिळणार आहे. संपूर्ण माहिती आपण खाली बघणारच आहोत. मित्रांनो, जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये एन डी आर एफ आणि एस डी आर एफ चा निकषापेक्षा दुप्पटीने मदत ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. याबाबतचा जो शा-, महाराष्ट्र शासनाचा नियम व जो निर्णय आहे तो काय राहणार आहे तो आपण थोडक्यात बघून घेऊया. राज्यामध्ये कोणत्याही प्रकारची आपत्ती प्रत-, जी परिस्थिती किंवा दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झालेल्या त्या भागातील नागरिकांना व शेतकऱ्यांना मित्रांनो दिलासा देण्यासाठी निकषाप्रमाणे पंच्याहत्तर टक्के रक्कम केंद्र शासन व उर्वरित पंचवीस टक्के रक्कम ही शासन वितरित करणार आहे. म्हणजेच दुप्पट रक्कम तुमच्या खात्यामध्ये लवकरच येणार आहे. आता इथे बघू शकता नुकसान भरपाईची रक्कम जी आहे ती कोणाला मिळणार. आता इथं चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दगड कोसळणे, बर्फ खंड कोसळ, हिमवर्षाव किंवा ढगफुटी, थंडीच्या लाटा किंवा कडाक्याची थंडी अशा बारा ज्या नैसर्गिक आपत्ती आहे आणि यामध्ये पिकाचे जे नुकसान होते मोठ्या प्रमाणावर, तर ही रक्कम या शेतकऱ्यांना भेटणार आहे आणि यामध्ये ते बारा नैसर्गिक आपत्तीमध्ये बसले पाहिजे तुमचे पिकं, त्यानंतर तुम्हाला पात्र केलं जाईल याच्यासाठी. आणि जे नोव्हेंबर मध-, नोव्हेंबर महिन्यामध्ये ज्या राज्यामध्ये गारपीट व अवकाळी पाऊस झाला होता या शेतकऱ्यांना पण ही जी मदत आहे ही भेटणार आहे आणि त्यांच्या लिस्टमध्ये नाव राहणार आहे मित्रांनो. आता इथे बघू शकता दुप्पट नुकसान भरपाईचा वाटपाचा शासनाचा निर्णय जारी झालेला आहे. महाराष्ट्र शासनाने एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्यामध्ये विविध आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी निकषाच्या बाहेरून जाऊन मदत करण्याचा एक निर्णय घेतलेला आहे आणि तो जी आर जारी केलेला आहे. हा शासनाचा निर्णय जाहीर केल्यामुळे जे नुकसानग्रस्त शेतकरी आहे किंवा बांधव आहेत आपले, त्यांना या अशी ही रक्कम मिळणार आहे मित्रांनो दुप्पटमध्ये. आणि तसेच प्रत्येक जे शेतकरी आहे तर तीन हेक्टरच्या मर्यादित लाभ मिळू शकणार आहे. तीन हेक्टरपेक्षा तुमची जमीन ही. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की याबाबत ज्या अपडेट आणखी येतील पुढे चालून त्या सर्व अपडेट आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.